सो मित्रांनो नमस्कार. YouTube चॅनलवरती फास्ट ग्रो कसं करायचं आहे, रिअल टिप्स, नो बकवास. दुसरी गोष्ट मित्रांनो, consistency. ओके, पहिले 4 दिवसामध्ये 4 टाकले, मग 2 दिवसाचा ब्रेक घेतला, मग 4 टाकले, मग 1 दिवसाचा ब्रेक घेतला, मग 5-6 टाकले, मग 5 दिवसाचा ब्रेक घेतला. असं नाही करायचं, असं अजिबात नाही करायचं. 99% लोक अशीच करतात. ओके, आपण त्या 1% राहू. तुम्ही आठवड्यातून 2 दिवस 3 दिवस मोजा आणि त्याच दिवसाला अपलोड करा. पण 6 महिने तुम्हाला त्याच दिवसाला त्याच वेळेला अपलोड करायचे आहेत. हे मोटिवेशनसाठी नाही सांगत मित्रांनो मी, consistency करायला पाहिजे. एक तुमची सिस्टम बनवा जेणेकरून अल्गोरिदमला कळणार की हा माणूस आठवड्यातून 2दा टाकतो, ही त्याचं टायमिंग आहे आणि ही त्याची ऑडियन्स आहे. आणि 6 महिन्यामध्ये तुमचे बऱ्यापैकी व्हिडिओज होणार, ज्याच्याने तुमचे सबस्क्रिप्शन वाढायला मदत करणार. ओके, तिसरं, thumbnail, title आणि पहिले 10 सेकंदाचा व्हिडिओ. ओके, माणूस काय क्लिक करतो? thumbnail. thumbnail सोपा सिम्पल करायचा. ओके, मी व्हिडिओमध्ये कॅनव्हासच्या थ्रू सोपा आणि सिम्पल thumbnail कसा बनवायचा तो तुम्हाला शिकवलेला आहे. कमेंट करा, नाही कळला मी लाईव्ह येईन आणि तुम्हाला अजून व्यवस्थित शिकवेन. दुसरं, टायटल. थंबनेलला जोडी देणारा टायटल असायला पाहिजे. thumbnail एक, टायटल एक असं नाही चालणार. तर तुम्ही YouTube टिप्ससाठी जर देत असाल तर टायटलमध्ये पण YouTube tips द्यायला पाहिजे. आणि व्हिडिओचा पहिला 10 ते 20 सेकंद पण तुम्ही तुमच्या टिप्सबद्दल सांगा. असं नाही की thumbnail वेगळा, टायटल वेगळा आणि मी काहीतरी वेगळं सांगतोय, असं नाही करायचं. ठीक आहे, हा झाला tip number 3. Tip number 4, trending topic. कसं आहे ना, लोकांना ट्रेंडिंग वस्तू पाहिजे असतात. ओके, रेट्रो लुक झालं जुनं है ना, 70चे झाले गाणे जुने, आता जेनझीचा जमाना आहे. त्यामुळे तुम्ही गुगलवरती जायचं, ट्रेंडिंग टॉपिक्स बघायचे. शक्य नाही होत असेल तर 1 महिन्याचे, 2 आठवड्याचे, 1 आठवड्याचे टॉपिक शोधायचे, त्याच्यावरती थोडंसं काम करायचं आणि त्या टॉपिकच्या आजूबाजूला आपला व्हिडिओ बनवायचा. तो व्हायरल होण्याचा चान्सेस जास्त आहे. असं नाही की तुम्ही बनवल्यावर होणार, पण तुम्ही जर 3-4 महिने मेहनत घ्याल तर 150% होणार. ठीक आहे, पाचवं आणि लास्ट आहे. ओके, हे आहे हुक रिटेन्शन हॅक. मी याला नाव दिलेलं आहे रिटेन्शन हॅक. का रिटेन्शन हॅक? सगळं काही केलं तुम्ही व्यवस्थित, मेहनतही करताय, टाइमही देताय, व्हिडिओमध्ये पहिले 5 सेकंदामध्ये जर तुमचं हुक किंवा रिटेन्शन स्टेट ऑफ लाईन बरोबर नसेल तर बरेचसे लोक निघून जातात मित्रांनो. त्यामुळे असं काहीतरी करा की तुम्ही त्या माणसाला पकडून ठेवा. ओके, जसं आता मी इकडे बघतोय, व्हिडिओ चालू झाली, अरे सॉरी सॉरी मी चहा पितोय, ओ सॉरी सॉरी, असं काहीतरी वेगळं करा. सो तो माणूस थांबेल, अरे हा काय करतोय, हा रेग्युलर व्हिडिओ नाही आहे, हा काहीतरी वेगळा करतोय. सो तो थांबणार, तो थांबणार आणि मग त्याला तुम्ही तुमचं ताट वाढायचं की आज मी चपाती, भाजी, पोळी, डाळ, भात बनवलेला आहे. आणि सो मित्रांनो, सबस्क्रायबर इम्पॉर्टंट अजिबात नाही आहेत. ओके, कधीही सबस्क्रायबरसाठी काम करू नका. तुम्हाला व्ह्युअर्स पाहिजेत, तुम्हाला जेन्युन व्ह्युअर्स पाहिजेत, है ना. सबस्क्रायबर तुम्ही 10 लोकांना रिक्वेस्ट करून घेऊ शकता, पण तुमचा व्हिडिओ कंप्लीट बघणारा व्ह्युअर हा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांनी तुम्हाला कळतं की तुमचा व्हिडिओ किती चांगला आहे. लक्ष देऊन ऐका, सबस्क्रायबर इम्पॉर्टंट नाही आहे. मी असा बोलणारा पहिला माणूस असणार. मित्रांनो, चॅनल जर वाढवायचं असेल तर हे 5 टिप फॉलो करा. तुमचा मराठी माणूस सोच समजच्या माध्यमातून सायनिंग ऑफ करत आहे.